परंडा येथील शासकीय विश्रामगृहात DBA समूहाच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला दीपप्रज्वलन आणि धूप अर्पण करून अभिवादनाने झाली. यावेळी DBA समूहाचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे जिल्हाध्यक्ष राहुल बनसोडे, माजी नगरसेवक वाजिद दखणी, मनसे जिल्हाध्यक्ष आबासाहेब ढवळे, पंचायत समिती माजी सदस्य गुलाब शिंदे, छत्रपती शासन ग्रुप हिंदुस्थानचे प्राणजित गवंडी, महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष बिभीषण खुणे, प्रहारचे तालुका अध्यक्ष आप्पासाहेब तरटे, लहुजी शक्तिसेनेचे लक्ष्मण चव्हाण तसेच राष्ट्रवादीचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यावर प्रकाश टाकत दयानंद बनसोडे, राहुल बनसोडे आणि राजूभाऊ शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. यावेळी संदीप देशमुख, कुलकर्णी साहेब, प्रवीण खरसडे, भारत भोसले, तुकाराम शेंडगे, संतोष दुबळे, दशरथ मारकड, रावसाहेब चव्हाण, महादेव पाटील, मोहन ढोरे, चंद्रकांत नवले, किरण शिंदे, अंबादास डाके, लक्ष्मीबाई जाधव यांच्यासह अनेक महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुरळीत पार पडले असून शेवटी उपस्थितांचे आभार दयानंद बनसोडे यांनी मानले.